नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता आजी पण भुईचा चांगलाच पान उतारा करत अधिपतीशी बोलू लागत असते. आजी म्हणते अधिपतीला, एक जादूगर गेलाय तुमचा संसार वाचवण्याकरता, तो जेव्हा परत येईल ना सुनबाई पण आपल्या घरामध्ये परत येईल. हे ऐकून अधिपतीला तर धक्का लागतो. अधिपती बोलतो, कोण जादूगर, नेमकं काय बोलते आजी, तू मला सविस्तरपणे सांग. आता आजी पण सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असते. चारुहास सूर्यवंशी गेले अक्षराला परत आणण्याकरता, तुझे बाबा गेले अक्षराला परत आणण्याकरता. अधिपतीला एकदम धक्का लागतो. अधिपती बोलतो, त्यांना काय गरज होती बरं तिथे जायची, मास्तरीनबाई आणि ते एकदम सारख्याला वारके, मास्तरीनबाई कशा आईसाहेबांच्या विरोधात आहे ना, म्हणून ते पण त्यांना आणायला गेले असेल. तेच आजी बोलते, तसं काही एक नाही अधिपती, जेव्हा सुनबाई या घरामध्ये येईल ना तेव्हाच घराला घर पण येईल. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता दुर्गीला पण कळलेलं राहतं की चारुहास गेलाय अक्षराला आणण्याकरता. आता दुर्गी लगेच शंभरनी धाव घेते भुवनेश्वरीकडे आणि ती घडलेला प्रकार सांगू लागत असते की मोठे मालक गेले सुनबाईंना परत आणण्याकरता, त्या मास्तरडीला परत आणण्याकरता. हे ऐकून भुवनेश्वरीला आता धक्का लागतो. भुवनेश्वरी बोलते, त्यांना काय गरज होती बरं परत जायची, आता जर का सुनबाई या घरामध्ये आल्या ना तर आम्ही त्यांना हात धरून घराच्या बाहेर हाकलून देऊ, असं म्हणून भुवनेश्वरी तर प्रचंड संताप झालेला राहतो त्या अक्षरावरती. आता बाबा पण पोचलेले राहता अक्षराच्या घरी. बाबा म्हणू लागत असता, मी अक्षराला परत आणण्याकरता इथे आलेलो आहे, प्लीज तिला आमच्या घरी परत येऊ द्या. हे ऐकून बाबांना तर प्रचंड धक्का लागतो. बाबा लगेच म्हणता, तुम्हाला इथे यायची काही पण एक गरज नाही, अक्षरा त्या घरामध्ये कधीच येणार नाही. तेच बाबा पण म्हणू लागत असता, अक्षरा तुमच्या घरामध्ये कधी पण येणार नाही, तुम्ही कसे वागता बरं, त्या भुवनेश्वरी कशा वागता, ते तुमच्या घरचे कसे बरं, तुम्ही जेव्हा तिला घराच्या बाहेर हाकललं होतं ना तेव्हाच तिचे आणि त्या घरचे दरवाजे कायमचे बंद झाले होते, ती त्या घरामध्ये अजिबातच येणार नाही. चार वाजता एकदम धक्का लागतो. मला वाटतं अक्षरा घरी पोचल्यावरती भुवनेश्वरी पुढे काय करेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच मालिकेचे अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.